Ramakrishna Hari माऊली. आता आपण आलेलो आहोत चोराडे फाट्यावर. आता आपल्या दिंडीतील आपले युवा वर्ग जो वारकरी मंडळी जे आहेत ते इथं बसलेले आहेत. आता आपण त्यांच्या तोंडून ऐकूया की त्यांचा इथंपर्यंतचा प्रवास त्यांना कसा वाटला. तुमचं गाव सांगा.
नमस्कार, आमचं गाव कोयना वसाहत कराड.
कसं काय इकडं आला दिंडीला?
दिंडीला आलो, असंच आलो मनात म्हणून.
आला.
बरं वाटलं अटक्या दिंडीतनी.
हा, तुमचं कोण ओळखीचं आहे का?
हो, अटक्यात आहेत ओळखीचे.
हा, त्यामुळं आला. हा, तुमचं?
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
आमचं गाव वाघाव.
वाघाव. हा, कृष्णनाथ पैलवानांचं वाघाव.
वाघावर हा वाघाव. वाघावरनं अटके दिंडीत अं, याचं कारण असं की रथाचं जरा काम पेंटर आहे मी.
अच्छा, तुम्ही रथाचं पेंटिंग केलंय, आमच्या सद्गुरू मुकुंद महाराजांच्या रथाच्या पेंटिंग केलंय.
हा, पेंटर असल्यामुळं पेंटिंग हा अटकेची सद्गुरू मुकुंद महाराजांच्या रथाचं पेंटिंग त्यामुळं संतोष पेंटर यांच्या सान्निध्यातनं आम्ही तिथं पोहोचलो.
अच्छा, बर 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 बर
नमस्कार, आम्ही मलकापूरचे. आमचे जोडीदार रथाच्या दिंडीत आले म्हणून आम्ही आलो.
बर. आता मला एक सांगा, तुम्हाला आपल्या ह्या सद्गुरू संत श्री मुकुंद महाराज या दिंडीमध्ये कसं वाटतंय? कश हा म्हणजे
चांगलं वाटते म्हणजे प्रवास अं, सगळी सुविधा चांगल्या आहेत, जिथले तिथे त्या शिस्त आहे, समाधान आहे, व्यवस्थित आहे सगळ्या गोष्टी. सगळ्या गोष्ट जिथले तिथे आहे.
छोटीशी विश्रांती, सर्व पकवाजवादक, त्याचबरोबर सर्व टाळकरी विनकरी आणि इथं आलेले आहेत आमच्या गावचे सुपुत्र बामणे साहेब वकील, त्यांच्याबरोबर त्यांचे मित्र अतिशय उत्साहात छान अशा वातावरणामध्ये विठुरायाच्या भेटीसाठी वारी चाललेली आहे. आमच्या इथं विकास महाराज आहेत. एखादे दोन वळी म्हणून दाखवा बघू.
चला हो पंढरी जाऊ, जीवाचा जीवलगा पाहू, जीवाचा जीवलगा पाहू, जीवाचा जीवलगा पाहू.
चला हो
पंढरी जाऊ,
चला हो जाऊ, जीवाचा जीवलगा पाहू, जीवाचा जीवलगा पाहू.
जीवाचा जीवलगा पाहू.
अतिशय उत्साहाचं वातावरण आहे, कोणीही दमलेलं नाही, थकलेलं नाही. पांडुरंगाच्या भेटीसाठी सर्व भाविक भक्त आतुरलेला आहे. हा, आता मग आपण काय करू, यांना सुद्धा विचारू. हे आहेत विवेक पाटील. विवेक, काय कसं वाटतंय, काय पाय वगैरे दुखायला लागलेत का काय?
बाबांच्या आशीर्वादानं काय आम्ही आता चौदा वर्ष झाले येतोय, पण अडथळा नाही आणि म्हणजे कुणालाच कुठल्या प्रकारचा त्रास होत नाही. आता आजूबाजूला आपण चौकशी केली तर सगळीकडे पाऊस चालू आहे, पण दिंडीतल्या माणसाला कुठल्या पावसानं कुठं म्हणजे अडथळा दिलाय किंवा काय असं नाही. आता आटक्यात सुद्धा पाऊस आहे आता, पण आपल्याकडं वातावरण नाही. पलीकडे विटा साईडला पाऊस चालू आहे, पण आपल्याकडं ह्या आपल्या मार्गावर माऊलींच्या कुठं अडथळा नाही. म्हणजे आपलं महात्म्य आहे महाराजांचा.
म्हणजे महाराजांचा आशीर्वादच आणि महात्मा आहे.
हो, या महाराजांच्या वाटत आपल्याला म्हणजे काय वाटेल की आपली मनोकामना पूर्ण होते, म्हणजे मागायची पण काही गरज पडत नाही. आपलं हो, तिथल्या तिथं आपलं काय व्यवस्थित.
सगळे
हा, आपण जाऊया पेंटरांच्याकडे. अं, दादा बोलता बोला.
अतिशय वारीला चाललोय आपण, अतिशय आनंद वाटतो.
आनंदी आनंद आहे. हा, युग्या अठ्ठावीस युग्या युग्या अठ्ठावीस विटेवर उभा असा या पंढरीच्या पांडुरंगासाठी आपण सर्वजण भेटाय निघालाय. आता पेंटर आहे तिथं.
सद्गुरू मुकुंद महाराज दिंडी सोहळ्याचे मी सद्गुरू मुकुंद महाराज दिंडी सोहळ्याच्या सोहळ्यात निघालेलो आहे. सोहळ्यात सर्व प्रकारचे सुखसुविधा चांगल्या आहे. मुकुंद महाराजांच्या गजरात चालत चालू चालू आहे, त्यामुळे पाठीमागची कसल्याची आठवण येत नाही. बेभान हलवून आम्ही सर्वजण दिंडीतून चाललो आहे. चांगल्या प्रकारे अशी दिंडी बाबांची असे नाव लोकलौकिक व्हावं, दिंडीत भरपूर लोक यावे, सर्व सुविधा चांगल्या मिळावं, सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं, हीच पांडुरंगाची प्रार्थना. मुकुंद महाराज की जय.